त्रिपदी, गोपाळ निळकंठ दांडेकर. बरेच जण मला विचारतात की मराठी वाचनाला कुठून सुरुवात करावी, किंवा ज्यांना भावनात्मक संवेदनशील लेखन वाचायचं असेल तर त्या सगळ्यांनी त्रिपदी वाचली पाहिजे असं माझं मत आहे. मी पडघवली वाचलंच होतं, पण अचानक गोपाळ निळकंठ दांडेकर यांचं त्रिपदी माझ्यासमोर आलं आणि म्हणलं बघू याच्यामध्ये काय आहे असं खास. मग नंतर वाचत घेत जात असताना मला कळालं की वेगवेगळ्या दिवाळी लेखात, साप्ताहिक स्तंभात त्यांनी ले लिहिलेले जे लेख आहेत, विशेषांकात, वृत्तपत्रांच्या विशेषांकात जे ज्यांनी लिहिलेले लेख आहेत, तर असे लेख जमा करून त्याचा संग्रह करून हे पुस्तक जे आहे ते पब्लिश केलेलं गेलेलं आहे. या पुस्तकाचे हक्क तर तुम्ही बघू शकता, वीणा विजयदेव यांच्याकडे दिलेले आहेत आणि याची प्रथमावृत्ती आठ जुलै दोन हजार दोन म्हणजे जवळपास चोवीस एक वर्षापूर्वी हे या पुस्तकाची पहिली आवृत्ती निघालेली आहे. आणि म्हणजे पहिली आवृत्ती निघाल्यानंतर मी जवळपास चोवीस वर्षांनी वाचते असं समजा. अतिशय सुंदर पुस्तक आहे. हे पुस्तक वाचल्यानंतर मला कळालं की हे पुस्तक एकदा वाचून ठेवल्यासारखं पुस्तक नाही आहे. हे पुस्तक असं पुस्तक आहे जे संग्रही ठेवावं असं पुस्तक आहे. म्हणजे ह्यामध्ये वेगवेगळे व्यक्तिविशेष ज्यांना आपण म्हणून बाबासाहेब पुरंदरे असो, आशा भोसले असो, लता मंगेशकर असो, तर ह्या व्यक्तिमत्वाचा ना आपल्याला जवळून असा परिचय होतो. याच्यामध्ये तुम्ही बरू बघू शकता वेगवेगळे लेख जे आहेत ते जवळपास सत्तावीस याच्यामध्ये लेख लिहिलेले आहेत त्यांनी. तर ते संग्रहित करून, संकलित करून, संग्रहित करून त्रिपदीमध्ये था छापले गेलेले आहेत. तर यामध्ये तुम्ही असं बघू शकता की लेखक इथे स्वतःविषयी आधी माहिती देतात. औंधातले दिवस, त्यांची पहिली नोकरी, पहिला पगार, त्याच्यानंतर मग ते त्यांच्या आईविषयी, त्यांच्या बायकोविषयी, असं माईची आई, हे माईची आई जर तुम्ही बघायला गेलं तर लेखकांच्या आई आहेत त्या, तर त्यांच्याविषयी, त्याच्यानंतर माझी बायको, बायकोविषयी यांनी लिहिलेलं आहे. मग बायकोविषयी लिहित असताना तिचा त्याग, तिचा प्रेम, तिचा दानी स्वभाव असं त्यांनी लिहिलेलं आहे. एवढंच नाही तर मग पुढे वेगवेगळे व्यक्ती आपल्यासमोर येतात की खोण खंडूमामा, त्याच्यानंतर समर्पिता, त्याच्यानंतर जर तुम्ही बघायला गेला असेल तर.